मित्रांनो, सध्या खूप मोठा एक ट्रेंड चालू आहे, AI Gemini.
कल रात मैंने भी ये ट्रेंड फॉलो किया and I found something very creepy on this.
आपले फोटो पाठवायचे आणि चांगला काहीतरी असा फॅन्टॅस्टिक फोटो बनवायचा आणि सोशल मीडियावरती पोस्ट करायचा. एकदा का सोशल मीडियावरती पोस्ट झाला आणि काही आपल्याबरोबर मोठा फ्रॉड झाला की मग आपण पोलिसात जातो. हा AI जेमिनीचा आलेला नवा ट्रेंड काय आहे आणि कशा पद्धतीने चालतो याच विषयावरती आज आपण बोलणार आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत बघत राहा. आणि मित्रांनो, जर तुम्ही महाराष्ट्राची गाथा या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर एक चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक तर बनतोच व्हिडिओसाठी. मित्रांनो, आजच्या जमान्यामध्ये जर राहायचं असेल तर नवनवीन असे ट्रेंड काढलेच पाहिजेत आणि त्यासोबत जगलंच पाहिजे. पण काही गोष्टी अशा असतात की ज्या आपल्याला धोकादायक असतात, त्या ओळखता आल्या पाहिजेत आणि जर त्या ओळखता आपल्याला आल्या नाही तर आपल्याबरोबर खूप मोठा धोका होऊ शकतो, आपल्याला आयुष्यातून बरबाद करू शकतो. आणि तसंच झालं. आता AI जेमिनीचा एक नवीन ट्रेंड आला होता की जर आपण त्या ट्रेंडला विशेष करून महिलांनी खूप मोठं फॉलो केलं. याच्यामध्ये आहे की आपला एखादा फोटो द्यायचा, जेमिनीला सांगायचं की मला साडीमधला फोटो करून दे, आणि झालंय सुद्धा तसं. AIला फोटो गेल्यानंतर AI बघतो, त्याला साडीमध्ये टाकतो, मग पाठीमागे एका भिंतीला शॅडो, अगदी फोटोग्राफी सारखा एखाद्या स्टुडिओमध्ये काढल्यासारखा फोटो आपल्याला दिसतो. पण यामध्ये गेल्यानंतर आपल्याला एक गोष्ट कळत नाही, आपली पर्सनल इन्फॉर्मेशन आपण AIला पाठवतो. AIला पाठवल्यानंतर आपल्याला सगळं कळतं. बरं, AIला कसं कळतं बरं? एखादं लहान मूल ज्यावेळेला जन्माला येतं त्यावेळेला त्याला माहिती असतं का भिंतीचा कलर कोणता आहे, आई कोण आहे, बाप कोण आहे, बहीण कोण आहे, भाऊ कोण आहे, माहिती असतं का? आपण त्याला सांगतो. काय सांगतो? बाबा हे बाबा आहे बाबा म्हण, ही आई आहे मम्मी म्हण, हा हिरवा कलर आहे, हा लाल कलर आहे, तांबडा आहे, निळा आहे, सांगत असतो आपण. याला दादा म्हण, मावशी म्हण, हा मामा, काका, नाना सांगत असतो का नाही? तसंच AI आहे. AIला सुद्धा आपणच सांगतोय, हा मी आहे, ही माझी परिस्थिती, ही माझी इन्फॉर्मेशन, घे आणि कर वाटोळ. काल परवा एका मुलीनं एक व्हिडिओ शेअर केला सोशल मीडियावरती आणि त्या मुलीनं सांगितलं होतं की माझा काही एक फोटो जो फुल आहे तो फोटो, फुल कपड्यातला फोटो मी AIला पाठवला आणि AIला सांगितलं की तो माझा नवीन जेमिनीमधला ट्रेंडमधला फोटो बनव. त्यावेळेला AIनं तो फोटो बनवून रिटर्नमध्ये पाठवला आणि तिला शॉक बसला, कारण तिच्या राईट शोल्डरवरती जो तीळ होता तोच अगदी AIनं बनवून पाठवला होता. आता मला सांगा, तिनं पाठवलेला जो फोटो होता तो होता फुल कपड्यातला, त्याच्यामुळे तीळ कुठेही दिसत नाहीये. AIला कसं कळालं की तिच्या खांद्यावरती, तिच्या दंडावरती तीळ आहे? साधी सिंपल गोष्ट आहे. ज्या वेळेला तुम्ही तुमच्या सोशल मीडियावरती कुठलेही फोटो अपलोड करता त्यावेळेला तुम्ही पुढचा मागचा कोणताही विचार करत नाही की याच फोटोंचा कुठेतरी गैरवापर होईल आणि गैरवापर झाल्यानंतर त्याचा पश्चाताप मलाच करावा लागणार आहे. आता खरं तर जगाचा चाललेला ट्रेंड म्हणजे AI. AI काहीही करतो, कपडे घालतही आणि कपडे काढतही. कपडे काढण्याचा अजून तरी ट्रेंड आलेला नाहीये, पण येऊ शकतो. काही हॅकर्स लोक हे करू शकतात, त्यामुळं आपण सावधान राहिलं पाहिजे. आपली पर्सनल इन्फॉर्मेशन कोणाला द्यावी, कितपत द्यावी आणि कितपत शेअर करावी या गोष्टीचं नॉलेज आपल्याला पूर्णपणे पाहिजे. जर तसं झालं नाही तर एक गोष्ट ध्यानात घ्या, तुमच्या पर्सनल इन्फॉर्मेशनचा गैरवापर होऊ शकतो आणि गैरवापर झाल्यानंतर मग तुम्ही पोलिसात धाव घेता, पण पोलीस प्रशासन ज्यावेळेला या गोष्टींची चौकशी करतं त्यावेळेला तुमच्यावरच ते येणार आहे. तुम्हाला नंतर तोडगा निघेल तो निघेल, पण तुमची इज्जत, तुमची इब्रत, तुमची आबरू, नुकसानी काय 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 होईल याचं तुम्हाला माहिती आहे का? सोशल मीडिया जेवढा चांगला तेवढाच वाईट. सोशल मीडिया कितपत वापरावा, कितपत हाताळावा आणि कोणत्या गोष्टीसाठी वापरावा या गोष्टीचं भान आपल्याला राहिलं पाहिजे. त्या मुलीनं ज्यावेळी तिला कळालं की माझ्या खांद्यावरचा तीळ हा सोशल मीडियाच्या AI जेमिनीला कसा कळाला. सोशल मीडिया, ऑनलाईन प्लॅटफॉर्म प्रत्येक वेळेला काही ना काही नवीन जुगाड करत असतं, ट्रेंडमध्ये करत असतं आणि ट्रेंडमध्ये राहता यावं म्हणून तुम्ही त्याच्याबरोबर कनेक्ट होत असता. पण ज्या वेळेला तुम्ही कनेक्ट होत असता त्यावेळेला याचं तुम्हाला भान असलं पाहिजे की तुम्ही कोणत्या प्रकारे कनेक्ट होत आहात. तुम्ही शांत स्वरूपात विचार केला पाहिजे की मी माझी इन्फॉर्मेशन कितपत यांना शेअर करू, मी माझं फोटो किती यांना पाठवू. सोशल मीडिया जेवढा चांगला तेवढाच वाईट. पण सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की अजून तरी AIनं लोकांना कपडे घातले पण कुणाचे काढले नाहीत, काढणार नाही असं तरी वाटतंय. भविष्य त्यांनाच माहीत. त्यामुळं ट्रेंडवरती जर तुम्हाला जायचं असेल तर योग्य ती माहिती घेऊन चलत जा. आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, नमस्कार.